करोळे शूरवीर संभाजी करवर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचे अफजलखानाच्या भेटीस निवडलेल्या दहा अंगरक्षक यापैकी एक मावळा म्हणजे शूरवीर संभाजी करवर. अभिमान आहे स्वराज्याचे स्वप्न साकार करण्यासाठी शूरवीर संभाजी करवर यांनी केलेल्या योगदानाचा. इतिहास घडवणारे इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारे इतिहास घडवू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कोण होते हा प्रश्न तुम्हाला कधी ना कधी नक्कीच पडला असेल. शिवभारत या कवी परमानंद यांच्या ग्रंथामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांची नावे सांगितली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांच्या अंगरक्षकांना स्वराज्य रक्षक असे म्हटले जात होते. शिवभारत या कवी परमानंद यांच्या ग्रंथामध्ये एकविसाव्या अध्यायामध्ये महाराजांच्या दहा अंगरक्षकांची नावे सांगितली आहेत. जीवा महाला, संभाजी कावजी कोंढाळकर, संभाजी करवर, काताजी इंगळे, कोंडाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, सिद्दी इब्राहिम, सुर्जी काटके, विसाजी मुरुंबक, येसाजी कंक असे महाराजांच्या अंगरक्षकांची नावे होती. शूरवीर संभाजी करवर यांच्या जयंतीनिमित्त करोळे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता एखादं गुप्तधन कसं असतं ते कुणाला माहीत नसतं. जसं संभाजी करवराचं आहे, पण आता आपण सगळे गावकरी किंवा सगळ्यांनी ही माहिती घेतली, त्यामुळं प्रमाणे कार्यक्रम दरवर्षी साजरा होतो. या संभाजी करवर ह्या शूरवीर शिवाजी महाराजांच्या सैन्यातला संरक्षण मंत्री म्हणायला, आज आपण मंत्री म्हणतो कुठल्या खात्याचं काय, तसं त्यावेळेला संभाजी करवर शिवाजी महाराजांच्या सैन्यात संरक्षण मंत्री म्हणायचं होतं. शिवाजी महाराजांच्या बरोबर असायचं, ते त्यांचं बॉडीगार्ड म्हणूनच त्यांनी काम केलेलं. त्यावेळेला जे वीर होते शूरवीर त्या काळचे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महल, जीवा काशी न्हावी, शिवा काशी हा माणसानं तर फार मोठं गाजवलं त्या काळी. आणि त्याचे त्याच्याबरोबरचाही संभाजी करवर फार वीर म्हणजे भयंकर शूर होता माणूस. तर ह्या माणसाने त्या वेळेला संभाजी करवा शिवाजी महाराजांच्या बरोबर असायसारखे माणसं कुठल्याही त्यांना घेतल्याशिवाय ती पुढे जात नव्हते. यांचा सल्ला ती त्यांची त्यांची ती कमिटीच होती म्हणायला आजच्या भाषेत. तर ते म्हणजेच हे संभाजी करवर त्याच्यात वीर होते त्यावेळेला. तर त्यांनी फार मोठं मोठं युद्ध केलं. त्यांची एक पलटण होती हाटकरांची आणि त्या पलटणीचा हे मेन होता. त्याच्यामुळं हा माणूस शिवाजी महाराजांच्या काळी फार गाजलेला आहे. आणि तुम्हाला आता सांगायचं म्हणताल काय तर सांगतो, पण शिवाजी महाराजांनी हटकर समाजाला जे काय दिलं त्यावेळेला जिथं जिथं हटकर समाज होता ज्या ज्या गावामध्ये त्या त्या गावात पाटील आहेत बघा आपला समाज कुठे बघा बहुसंख्येनं पाटील आहेत.
या गावामध्ये एकत्र का जमलेलो आहे? तर शूरवीर संभाजी करवर यांच्या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त आपण इथं जमलेलो आहे. शूरवीर संभाजी करवर हे शिवाजी महाराजांच्या दहा अंगरक्षकांपैकी एक अंगरक्षक होते. त्यांचं जन्मगाव म्हणजे जन्मगाव आटपाडी तालुक्यातील दिघंची या गावामध्ये आहे. आता तो काळ चारशे पाचशे वर्ष झाल्यामुळं तिथं आता सध्या असं नाही, पण आम्ही पाठीमागच्या काळामध्ये चांगले मी आणि मागे सरपंच आणि ठराविक समाजातील लोक त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथील लोकांना संभाजी करवर यांचा इतिहास म्हणजे त्या गावामध्ये कसं होता, काय होता, त्यांचं काम काय होतं त्या गावामध्ये, शिवाजी महाराजांचं त्यांनी कशा पद्धतीनं काम केलं याबद्दल तिथल्या जुन्या लोकांनी ज्यांचं पंच्याहत्तर ऐंशी वयाचे लोक आहेत त्यांच्याशी आम्ही हे केल्यावर बोलल्यानंतर त्यांना आम्हाला त्या संदर्भामध्ये माहिती दिली आणि त्याच्यानंतर आम्ही संभाजी करवरच्या जयंतीच्या कार्यक्रमासंदर्भामध्ये म्हणजे नियोजन करण्याचं त्यावेळेस ठरवलं आणि संभाजी करवरच्या जयंतीचं रेकॉर्ड हे कर्नाटकमध्ये सापडलं, म्हणजे जन्म जन्माचं कर्नाटक संस्थानामध्ये.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.